नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. आज राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन आणि त्यांच्या संचालक मंडळावर ज्या पद्धतीने गुन्हे दाखल झालेत ना, त्या गुन्ह्याच्या संदर्भातून आज आर्थिक गुन्हे शाखेची टीम म्हणजे API Gholve साहेब आणि त्यांचे कर्मचारी हे राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संचालक मंडळाचा आणि कर्मचाऱ्यांचा शोध घेण्यासाठी परळीला रवाना झाले होते. जवळपास बीड जिल्ह्यामध्ये परळी शहरात 24 तारखेला सकाळी पहाटे 4 वाजता जो गुन्हा दाखल केला गेला होता, तो गुन्हा आज म्हणजे काल आर्थिक गुन्हे शाखेकडं याची सूत्र हातात आली. 7 कोटीच्या पर्यंतचा हा गुन्हा असल्यामुळं आता ह्याचा पूर्ण तपास आर्थिक गुन्हे शाखा बीड करणार आहे. जवळपास लातूरमध्ये जे गुन्हे दाखल झाले, आता बीड जिल्ह्यातल्या परळी शहरात गुन्हे दाखल झाले. आता या गुन्ह्यांची शृंखला जवळपास सुरू झालेली आहे, कारण प्रत्येक ठेवीदार आता पूर्णपणे वैतागला आहे. कारण की दिवस काढायची तरी किती दिवस, सगळ्या हातातल्या ॲसेट संपायला लागलेत. ज्या भवितव्यासाठी पैसे संचय केला होता त्या भवितव्यावर पाणी फिरायची वेळ आलेली आहे. आणि आज फक्त यांच्या माध्यमातून कुठंतरी एखादा व्हिडिओ तयार होतो आणि त्या व्हिडिओच्या आधारावर यांनी ज्या पद्धतीचे मनोरंजक कथा सांगितल्या जातात त्या मनोरंजक कथेवर आपला विश्वास ठेवून आंधळ्यासारखं अभिलाषी व्यक्तिमत्वानं लोक या मल्टीस्टेटच्या दाराकडे बघू लागले. जवळपास ज्ञानराधा मल्टीस्टेट आणि राजस्थानी मल्टीस्टेट या दोनच संस्था आणि साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या तीन संस्था या जिल्ह्यातल्या आर्थिक कण्याला तोडणाऱ्या संस्था ठरल्या. कारण की जवळपास ज्ञानराधा मल्टीस्टेट ही 2300 कोटीच्या जवळपासची मल्टीस्टेट होती. राजस्थानी मल्टीस्टेटमध्ये जवळपास 300 कोटीच्या जवळपास ठेवी होत्या, तर 200 कोटीच्या ठेवी जवळपास साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये होत्या. आता सुरेश कुटे जेव्हा गजाआड गेले, सुरेश कुटे यांना जेव्हा पोलीस कोठडी मिळून 5 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली, आता त्यानंतरचा नंबर जो लागला तो राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा लागला. लातूरमध्ये गुन्हे दाखल झाले होते. लातूरमध्ये गुन्हे दाखल होताना स्थानिक सल्लागार मंडळाला सुद्धा तिथल्या पोलीस यंत्रणेने सोडलं नाही की त्यांना सुद्धा या कायद्याच्या कचाट्यात अडकवलं. परंतु त्यांनी त्यांची योग्य ती फिर्याद मांडून हायकोर्टातून आपली 4 तारखेपर्यंत म्हणजे 4 जुलैपर्यंतचा जामीन आणि अंतरिम जामीन मिळवण्यात यश मिळाले. पण बाकीचं संचालक मंडळ जे आहे ते फरार आहे आणि हे फरार असल्यामुळं आता परिस्थिती अशी झालेली आहे की परळीत जो गुन्हा दाखल झाला आहे ना, त्या परळीच्या गुन्ह्यामध्ये आता कर्मचाऱ्यांचीही नावं रंगली गेलेली आहेत. या कर्मचाऱ्यांची नावं रंगल्या गेल्यामुळं आता हेड ऑफिसचे किंवा त्यांच्या संबंधित बँकेचे म्हणजे माजलगाव, शिरसाळा, शिरसाळा, सोनपेठ आणि परळी या 4 शाखा तर किमान याच्यात चालू होत्या, त्याही आता बंद पडलेल्या आहेत आणि आता सर्व कर्मचाऱ्यांचे फोन not reachable आहे. हे not reachable असल्यामुळे आता जास्त जास्त म्हणजे ठेवीदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की आता दाद मागायची कोणाकडे. आतापर्यंत तरी कमीत कमी या 4 शाखा सुरू होत आहेत, तर या 4 शाखेच्या संदर्भातून काही ना काहीतरी आशय होते की ही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आपले पैसे परत करेल. परंतु ज्या पद्धतीने आता सगळे संचालक मंडळाचे फोन not reachable येत आहेत, कुणाचाही कुणाला थांबता पत्ता नाहीये. जितक्या विश्वसनीय सूत्रांकडून याच्या माहिती काढायचा प्रयत्न केले ते सर्व माहिती त्यांचेही मोबाईल बंद आहेत. त्यामुळे आता विचारायचं कोणाकडे. आता खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीचा तडा ह्या विश्वासाला चाललाय ना, तो तडा सामाजिक परिस्थितीमध्ये कधीही भरून येणारा नाही. ज्या पद्धतीने बिभीषण तिडके यांनी परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये सकाळी 4:30-5 वाजल्याच्या सुमारास हा गुन्हा दाखल करण्यात आला, तेव्हा या सगळ्या परिस्थिती हा उलटलेल्या होत्या. जवळपास आज ज्या पद्धतीनं एकमेकाची नक्कल करून यांनी शक्कल ज्या लढवल्या गेल्या ना, त्या शकलीला आज वेगळाच अर्थ निघतोय. आज अनेक लोकांचे भवितव्य या लोकांमुळे बर्बाद झालेले आहेत आणि या बर्बादीला सगळ्यात मोठे कारण आहे त्यांचे दिवा स्वप्न. विचार करा की तुम्हाला जर कुणी 2 रुपये दिलेले असतील तर 2 रुपये परतावा करायची जबाबदारी तुमची असते. त्याच्यावर तुम्हाला काय स्वप्न फुलवायचे तर फुलवा, परंतु त्या 2 रुपयाची तजवीज ही तुम्ही करून ठेवली पाहिजे. मात्र या सगळं सर्व चेअरमनांनी आपली ही तजवीज न करता आपले स्वप्न रंगवण्यात आणि आपली भवितव्य फुलवण्यात वेळ घालवला. जेव्हा गाडा फसला तेव्हा त्यांना कुठं पळावं हेच कळना. चंदुलाल बियाणीचं तर एक राजकीय खूप मोठं भवितव्य होतं. चंदुलाल बियाणी हे राजकीय समीकरणात वावरणारे, त्यांची आई एक वेळेस परळीच्या नगराध्यक्षा राहिलेल्या होत्या. परळीच्या राजकारणामध्ये त्यांचा एक चांगली पकड होती आणि अशा माणसाने फक्त कर्मचाऱ्यांच्या बोलण्यावर, म्हणजे याच्यात काही कर्मचारी जे एसीत बसतात ना, त्यांना काही डोकं द्यायला काही हरकत नसतं, त्यांना काही युक्त्या सुचवून यांना नवीन नवीन दिशा द्यायला भाग पाडलं जातं आणि हे शेवटी त्या लालसेमध्ये येतात आणि या लालसेपोटी ही परिस्थिती निर्माण होते. आज लातूर शाखा असेल किंवा पंढरपूर शाखा असेल, पंढरपूर शाखेला सुद्धा अशाच पद्धतीचे ठेवीदार आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कर्मचाऱ्याला फोन लावतायत.
म्हणजे या सगळ्या गोष्टीचा जो अतिरेक आहे ना, तो इनडायरेक्टली जो इम्पॅक्ट पडतोय ना, तो कर्मचाऱ्यांवर पडतोय. आज ज्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये ठेवीदारांनी आता कर्मचाऱ्यांना फोन लावायचा प्रयत्न सुरू केला आहे आणि कर्मचाऱ्यांचे फोन not reachable आहेत, मग हा प्रश्न असा निर्माण झालाय की आता विचारावं कोणाकडं. आणि ही याच पद्धतीनं बीडहून निघालेली टीम आज दिवसभर परळीमध्ये फिरली असेल, पण हातात काय लागलं असेल? शून्य. कारण की यांचे फोन not reachable आहेत. एकही कर्मचारी येतात परळीमध्ये किंवा ज्या ठिकाणी त्यांच्या संस्था होत्या त्या ठिकाणी राहत नाहीये, कारण की बाहेर निघालं की लोकांचा ताप, मध्ये आलं तर पोलिसांचा ताप. आता करणार काय? गाडा पूर्णपणे आता फसलेला आहे. म्हणजे ज्यांचे भवितव्य फुलणार होते, कुठंतरी अनुभव घेण्यासाठी या संस्थेत ज्यांनी आपली जागा बनवली होती आणि ज्या या अनुभवावर कुठंतरी चांगल्या पद्धतीची नोकरी मिळेल, चांगल्या पगाराची नोकरी मिळेल या आशेने इथं जॉईन झालेले किंवा इथं त्यांनी आपली काम करण्याची संधी मिळून आपला स्वतःचं भवितव्य हे धोक्यात घातलेलं आहे. आज असे अनेक प्रश्न आहेत आणि सगळ्यात मोठं धोक्यात आलेले आहेत ते ठेवीदार. आज त्यांना 13-14% धोका कसा त्यांच्या आयुष्याशी बसलाय ना, त्यांनी ज्या ज्या उद्देशाने 14% या व्याजदराच्या मोहामध्ये त्यांनी आपले पैसे या बँकेत, या मल्टीस्टेटमध्ये गुंतवले ना, त्यांना आज खूप मोठा धडा आहे. कारण की तुम्ही ठेवताना सुद्धा अशा ठिकाणी पैसे ठेवले पाहिजेत की ज्या ठिकाणाहून आपल्याला सुरक्षित वापस मिळतील. फक्त व्याजाच्या हव्यासापोटी जर तुम्ही तुमची आयुष्यभराची कमाई किंवा आयुष्यभराची ठेव शिदोरी जर एखाद्या ज्याचा कसल्याही प्रकारचा ठाम पत्ता नाही आहे, ज्याची कसलीही भूमिका स्पष्ट नाही आहे त्या ठिकाणी ठेवत असतात, तर तुम्हाला कशा पद्धतीनं परतावा मिळेल ह्याची शाश्वती तुम्हाला तरी आहे. खऱ्या अर्थाने ह्याच्यात सगळ्यात मोठे दोषी हे ठेवीदार म्हणण्यापेक्षा शासन आहे. शासनाने या गोष्टीचे निकष जर या मल्टीस्टेटच्या संदर्भातून जर पक्के केले असते, या पद्धतीच्या त्यांना योग्य त्या साचेबंद ताळ्यामध्ये बांधलं असतं, तर कदाचित अशा पद्धतीच्या कारवाया करायला हे मोकळे राहिले नसते. जवळपास यांच्यावर निरंकुश पद्धतीनं काम चालू होतं. कोणी ना कलेक्टर हा हस्तक्षेप करू शकतो, ना SP हस्तक्षेप करू शकतो, ना DDR हस्तक्षेप करू शकतो. मग यांच्यावर हस्तक्षेप आणि यांच्यावर वचक ठेवणारा कोण? जवळपास पुण्यातून एखादा ऑडिटर नियुक्त व्हायचा आणि त्या ऑडिटरनं यांच्या सगळ्या बॅलन्स शीटवर सह्या करायच्या आणि यांना क्लीन चिट द्यायची. या पद्धतीचा जेव्हा कारभार चालेल ना, तेव्हा अशाच पद्धतीच्या कारवाया होतील. कारण की कोणतीही गोष्ट गेल्यानंतर दिलेल्या सचोटीनुसार किंवा दिलेल्या ठोकताळ्यानुसार किती कर्ज वाटले ह्याचा सर कधी शासनाने आढावा घेतला नाही. यांना फक्त मोकळ्या पद्धतीने फ्री हँड देण्यात आलं, जमिनी खरेदी केल्या, जवळपास आपली मनोरंजन स्वप्न तयार केली आणि हातात ठेवीदारांच्या हातात काय दिलं तर धोपाटलं.
म्हणजे तेलही गेलं तूपही गेलं, हाती राहिलं दुपटणं, हीच म्हणण्याची वेळ आज ठेवीदारांची आलेली आहे. आणि या संदर्भात आता तरी शासनाने किंवा या आयुक्त लेवलच्या, कारण की कलेक्टर आणि SPच्या हातात या संदर्भात काहीच नाही, फक्त तपास. तोही तपास कोणता की दिलेल्या मुदतीत, जी मुदत ठेवीची होती त्या मुदतीत यांना वापस का केली नाही याच्यासाठी तो धोकाधडीचा म्हणजे 420चा गुन्हा दाखल करण्याच्या व्यतिरिक्त यांच्या हातात दुसरं काही नाही. मग ज्यांच्या हातात याच्या पॉवर्स आहेत, ज्यांच्या हातात यांची ताकद आहे, त्या लोकांनी तरी आता सजग झालं पाहिजे आणि ह्यांच्यावर योग्य ती SIT नेमली पाहिजे. कारण की या सगळ्या शृंखलेमध्ये तो भरडला चाललाय ना तो मध्यमवर्गीय, या मध्यमवर्गीयाची म्हणजे कर्मचारी जो काम करत होता तोही मध्यमवर्गीय होता आणि ठेवीदार ज्यांनी पैसे ठेवले तोही मध्यमवर्गीयच आहे. <coughs> त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं आज जो फार मोठा फटका बसलाय ना तो मध्यमवर्गीयाला बसलेला आहे. त्यामुळं या मध्यमवर्गीयाचा जर प्रश्न निवळायचा असेल आणि तुम्हाला या संदर्भात योग्य ती कारवाई करायची असेल ना तर लवकरात लवकर वरच्या परिस्थितीने म्हणजे वरच्या टप्प्यातल्या लोकांनी म्हणजे आयुक्त आणि सचिव पदावर बसलेल्या लोकांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर याच्यावर SIT कशा नेमता येतील या गोष्टीवर या SIT नेमून या गोष्टीची सगळं शहनिशा करून योग्य त्या लोकांवर गुन्हे दाखल करा आणि ज्या पद्धतीने यांच्या प्रॉपर्ट्या काय ज्या काही राहिलेल्या असतील प्रॉपर्ट्या त्या प्रॉपर्ट्या विकून सर्वसामान्य ठेवीदारांचे पैसे परत करण्याचा प्रयत्न करा. एवढीच कळकळीची विनंती. नमस्कार.